महिलांना तातडीच्या सूचना. लाडकी बहीण योजनेसाठी तसेच इतर सरकारी योजनेचा लाभ घेण्यासाठी आता ही दहा बँक खाती चालणार नाहीत. या दहा बँकांच्या ग्राहकांवर आता मोठे संकट आले आहे. तुमचे लाडकी बहीण योजनेचे खाते देखील जर या दहा बँकांपैकी असेल तर तुम्हाला देखील व्यवहार करण्यासाठी अडचण येणार आहे. तुमचे लाडकी बहीण योजनेचे तसेच इतर योजनांचे पैसे जमा होणार नाहीत आणि आधी जमा झालेले पैसे देखील तुम्हाला काढता येणार नाहीत. रिझर्व्ह बँकेने या दहा बँकांविरुद्ध कडक कारवाई केली आहे. बँकिंग नियमन कायदा अंतर्गत हे निर्बंध लादण्यात आलेले आहेत. या दहा बँकांना एक ऑगस्टपासून त्यांचे सर्व व्यवसाय, त्यांचे सर्व व्यवहार बंद करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. एक ऑगस्ट शेवटची तारीख देण्यात आली आहे. या दहा बँकांमध्ये खाते असणाऱ्या महिलांना तातडीच्या सूचना देण्यात आल्या आहेत. तुमचे जर या दहा बँकांमध्ये खाते असेल तर खाते तत्काळ बदला, त्यात तुमचे पैसे असतील तर लगेच काढून घ्या. एक ऑगस्ट ही शेवटची तारीख देण्यात आलेली आहे. तुम्ही या बँकांमध्ये आत्ताच बदल करून घ्या, नाहीतर तुम्हाला आता पैसे येणार नाहीत. कुठलेच व्यवहार तुम्हाला या दहा बँकांमध्ये आता करता येणार नाहीत. तुमचे आधार कार्ड जर या दहा बँकांना लिंक असेल तर मात्र आता तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पुढचे हप्ते देखील मिळण्यासाठी अडचण येऊ शकते. त्यामुळे जर तुमचे या दहा बँकांमध्ये खाते असतील तर ते तुम्ही आत्ताच बदलून घ्यायला पाहिजे. एक ऑगस्ट ही शेवटची तारीख शासनाकडून देण्यात आलेली आहे. आतापर्यंत सरकारने लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांच्या बँक खात्यात बारा हप्त्यांचे अठरा हजार रुपये जमा केलेले आहेत. जून दोन हजार पंचवीस पर्यंत महिलांना हप्ते मिळाले आहेत आणि आता जुलै महिन्याचा हप्ता देखील महिलांना मिळणार आहे. पण त्याआधी या बंद झालेल्या दहा बँकांविषयी तुम्हाला जाणून घेणे खूप महत्त्वाचे असणार आहे, कारण की जर या दहा बँकांमध्ये तुमचे देखील खाते असेल तर या बँका आता रिझर्व्ह बँकेकडून बंद करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे कोणत्या या दहा बँका आहेत याबाबत तुम्हाला जाणून घ्यावे लागणार आहे, अन्यथा तुमचे कोणत्याही योजनेचे पैसे तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार नाहीत. आणि आज आपण काही बँकांची यादी या ठिकाणी पाहणार आहोत आणि या यादीनुसार दहा बँक खाते असे आहेत की जर या दहा बँकांमध्ये तुमचे खाते असेल, तुमचे आधार कार्ड या दहा बँकांना लिंक असेल तर आता तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पुढचे हप्ते तसेच सरकारी इतर योजनांचे पैसे या बँकांमध्ये घेता येणार नाहीत. या बँक खात्यात अगोदर काही महिलांना पैसे आले आहेत. ज्या महिलांचे आधी या बँकांमध्ये आधार लिंक होते त्यांना लाडकी बहीण योजनेचे काही हप्ते आले आहेत. मात्र आता यापुढे या दहा बँकांमध्ये जर तुमचे खाते असेल तर पैसे येण्यासाठी तुम्हाला शंभर टक्के अडचण ही येणार आहे. त्यामुळे तुम्हाला अर्जंटमध्ये हे एक काम करून घ्यावे लागणार आहे, अन्यथा लाडकी बहीण योजनेचे जे काही पुढचे हप्ते एकवीसशे रुपये प्रमाणे तुम्हाला मिळणार आहेत ते तुम्हाला घेण्यासाठी खूप मोठी अडचण ही येणार आहे. एकवीसशे प्रमाणे हप्ते बाकी महिलांना मिळतील, पण ज्या महिलांचे खाते या दहा बँकांमध्ये असेल त्यांना मात्र पैसेच येणार नाहीत. म्हणून मग तुम्हाला हे खाते बदल करावे लागणार आहे. लाडकी बहीण असू द्या किंवा अन्य कुठलीही योजना असू द्या, तुम्हाला या दहा बँक खात्यात पैसे घेण्यासाठी अडचणही येणार आहे. म्हणून मग लाडकी बहीण योजनेचे हप्ते पुढे देखील असेच मिळवण्यासाठी आता ही दहा बँक खाती चालणार नाहीत. या दहा बँक खात्यांना जर तुम्ही तुमचे आधार कार्ड लिंक केले असेल तर ते ताबडतोब बदलून घ्या.
पैसे असतील तर ते सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी काढून घ्या. एक ऑगस्ट ही शेवटची तारीख दिलेली आहे, तोपर्यंत हा बँक खात्यांचा बदल महिलांनी करून घ्यायचा आहे. याबाबतच्या तातडीच्या सूचना शासनाकडून या ठिकाणी महिलांना देण्यात आलेल्या आहेत. कुठल्याही योजनेचा लाभ घेण्यासाठी या ठिकाणी बँक खाते हे खूप महत्त्वाचे असते, कारण की तुमच्या त्या बँक खात्यामध्येच या ठिकाणी शासनाकडून जो काही निधी असतो, जे काही पैसे असतात त्या योजनांचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्येच जमा केले जातात. परंतु हे दहा बँक खाते आता असे आहेत की ज्यांना आता या ठिकाणी रिझर्व्ह बँकेकडून बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे ज्या लाडक्या बहिणींचे खाते या दहा बँकांमध्ये असतील तर अशा बहिणींना आता या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचे पुढचे हप्ते येण्यासाठी अडचण ही येणार आहे, कारण की आता या दहा बँका शासनाकडून बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर आता ही दहा बँक खाती नेमकी कोणती आहेत हे जाणून घेण्यापूर्वी लाडक्या बहिणींना एक विनंती आहे की प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करून देत चला आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये शंभर टक्के विचारा. सोबतच मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया आणि जाणून घेऊया की ही दहा बँक खाती कोणती आहेत की जी आता शासनाकडून या ठिकाणी बंद केली जाणार आहेत. त्या बँक खात्यांपैकी पहिले जे काही बँक आहे ती म्हणजे कॉर्पोरेशन बँक. होय मित्रांनो, कॉर्पोरेशन बँकेमध्ये ज्या महिलांचे खाते असेल आता अशा महिलांना या ठिकाणी पैसे हे येणार नाहीत, कारण की कॉर्पोरेशन बँकेचे विलीनीकरण हे युनियन बँक ऑफ इंडियामध्ये झालेले आहे. त्याच्यानंतर दुसरी जी काही बँक आहे मित्रांनो ती आता या ठिकाणी बंद होणार आहे, ती म्हणजे आंध्रा बँक. आंध्रा बँकेचे देखील विलीनीकरण या ठिकाणी युनियन बँकेमध्ये होणार आहे. त्यामुळे आंध्रा बँकेमध्ये खाते असणाऱ्या महिलांना देखील या ठिकाणी आता पैसे येण्यासाठी अडचण ही येणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो State Bank of Patiala, State Bank of Patiala देखील या ठिकाणी आता बंद होण्याच्या मार्गावर आहे. त्याच्यानंतर मित्रांनो भारतीय महिला बँक, भारतीय महिला बँकमध्ये देखील खाते असणाऱ्या महिलांना या ठिकाणी खूप मोठी अडचण ही येणार आहे. त्याच्यानंतर पुढची जी काही बँक आहे मित्रांनो की जी आता बंद होणार आहे ती म्हणजे State Bank of Mysore. State Bank of Mysore बँकेचे देखील विलीनीकरण आता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये झालेले आहे. त्या कारणाने आता या ठिकाणी ही बँक देखील बंद होणार आहे. त्याच्यानंतर State Bank of Hyderabad, State Bank of Hyderabad या बँकेचे देखील विलीनीकरण आता या ठिकाणी स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये झालेले आहे. त्याच्यानंतर स्टेट बँक ऑफ बिकानेर आणि जयपूर ही बँक देखील आता या ठिकाणी बंद झालेली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो United Bank of India, United Bank of India देखील या ठिकाणी बंद होण्याच्या मार्गावरती आहे, कारण की या बँकेचे विलीनीकरण देखील पंजाब नॅशनल बँकेमध्ये झालेले आहे. त्याच्यानंतर मित्रांनो देना बँक, देना बँक ही अगोदर खूप प्रसिद्ध अशी बँक होती, परंतु आता या बँकेचे देखील विलीनीकरण हे बँक ऑफ बडोदामध्ये झाल्यामुळे देना बँक देखील आता या ठिकाणी बंद झालेली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो विजया बँक, मित्रांनो विजया बँक देखील आता या ठिकाणी बँक ऑफ बडोदामध्ये विलीन झाल्यामुळे विलीन झाल्यामुळे आता ही विजया बँक देखील आता या ठिकाणी बंद झालेली आहे. त्याच्यानंतर सिंडिकेट बँक, सिंडिकेट बँकेचे विलीनीकरण कॅनरा बँकेमध्ये झाले आहे. त्यामुळे सिंडिकेट बँकेमध्ये खाते असणाऱ्या महिलांना पैसे घेण्यासाठी अडचण ही शंभर टक्के येणार आहे.
त्याच्यानंतर मित्रांनो अलाहाबाद बँक, अलाहाबाद बँक देखील या ठिकाणी बंद झालेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी Oriented Bank of Commerce, Oriented Bank of Commerce देखील आता या ठिकाणी पंजाब नॅशनल बँकेमध्ये विलीन झाल्यामुळे ही बँक देखील आता बंद झालेली आहे. तर अशा ज्या काही बँका आहेत मित्रांनो, ज्या मी ज्या ज्या मी तुम्हाला या ठिकाणी सांगितल्या, या बँकांमध्ये जर तुमचे खाते असेल तर ते तुम्ही लगेच बदलून घ्यायचे आहे आणि तुमचे जे काही आधार कार्ड आहे ते एखाद्या चालणाऱ्या बँकेला लिंक करून घ्यायचे आहे. तर आता प्रश्न असा आहे की आता या ठिकाणी चालणाऱ्या बँका कोणत्या आहेत आणि कोणत्या बँकेमध्ये महिलांचे खाते असेल तर त्या ठिकाणी त्यांना पैसे घेण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण ही येणार नाही. चला याबाबत देखील जाणून घेऊया. तर मित्रांनो या ठिकाणी बघा, कुठल्याही सरकारी योजनेसाठी किंवा लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी ज्या काही बँका चालणार आहेत त्या देखील मी तुम्हाला या ठिकाणी वाचून दाखवतो. तर पहा मित्रांनो, सगळ्यात पहिली जी काही बँक आहे ती म्हणजे बँक ती म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच S B I. S B आयमध्ये खाते असेल तर कुठल्याही प्रकारची तुम्हाला अडचण ही येणार नाही. त्याच्यानंतर Bank of Baroda, Bank of India, Bank of Maharashtra, Canara Bank, Central Bank of India, Indian Overseas Bank, Indian Bank, Punjab National Bank, Union Bank of India, UCO Bank, Kotak Mahindra Bank, Fino Bank आणि जनता बँक. त्याचप्रमाणे H D F C Bank, I C I C I Bank, Saraswat Bank, Thane Janata Sahakari Bank या ज्या काही बँका आहेत मित्रांनो, या व्यतिरिक्त अजूनही बऱ्याचशा अशा बँका आहेत की ज्या या ठिकाणी कुठल्याही सरकारी योजनेचे पैसे घेण्यासाठी तुम्हाला चालणार आहेत. त्यामुळे अशा या बँकांमध्ये ज्या महिलांचे खाते असेल त्यांना कुठल्याही प्रकारची काळजी करण्याची आवश्यकता नाही आहे. परंतु अगोदर ज्या काही बँका मी तुम्हाला या ठिकाणी सांगितल्या की ज्यांचे विलीनीकरण हे इतर बँकांमध्ये झालेले आहे, तर त्या बँकांमध्ये जर तुमचे खाते असेल तर मात्र या ठिकाणी तुम्हाला बदलून घेण्याची गरज आहे.